आता सर्व प्रकारच्या आजारांपासून सुटकेसाठी विट्यात आली आहे होमिओपॅथी उपचार पद्धती, की ज्याच्यामुळे शरीराची नैसर्गिक प्रतिकारशक्ती वाढते आणि रोग मुळापासून नष्ट करते. शरीराला कोणताही त्रास न होता आजारावर मात करण्यासाठी होमिओपॅथी उपचार पद्धती आजच सुरू करा. लठ्ठपणा, पोटाचे विकार, सांधेदुखी, स्त्रियांचे आजार, त्वचारोग, पुरुषांचे आजार, थायरॉइड, मूळव्याध, मानसिक आजार, केस गळणे, श्वसनाचे त्रास व लहान मुलांचे आजार यावर मात करण्यासाठी आता Sangli, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आजच भेट द्या डॉक्टर शुभम मोरे यांचे वेदा होमिओपॅथी क्लिनिकला. आमचा पत्ता डॉक्टर शुभम एस मोरे, जिवाळा बिल्डिंग, तळमजला, गाळा नंबर एक, Khanapur रोड, Vita, तालुका Khanapur, जिल्हा Sangli. संपर्क पंच्याण्णव एकसष्ट पासष्ट अठरा एकोणीस, ब्याऐंशी झिरो एकोणनव्वद पंधरा आठशे तेरा.
नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. Khanapur आटपाडी मतदारसंघामध्ये अवघ्या काही दिवसांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचे बिगुल वाजणार आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिकांचे आरक्षण जाहीर झाल्यापासून सर्वजण तयारीला लागलेत. असं असताना आता राष्ट्रवादी शरद पवार गट देखील मैदानात उतरलाय. पक्षाच्या कार्यकर्त्यांची बैठक घेऊन हा निर्णय घेतला असल्याची माहिती ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी दिली आहे. काय म्हणालेत पाहूयात.
येत्या दोन महिन्यात Sangli जिल्हा परिषद, Khanapur पंचायत समिती, Vita नगरपालिका या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीसाठी गटांची रचना, वार्डांची रचना अंतिम झालेली आहे. गटांच्या जिल्हा परिषद गटांच्या आरक्षणाच्या संदर्भात आम्ही हरकती घेतलेल्या आहेत. त्या हरकतीवर सुनावणी होऊन एकतीस तारखेला अंतिम आरक्षण जाहीर होणार आहे. नगरपालिकेच्या मतदार यादीवर जवळजवळ दोन हजार पेक्षा जास्त हरकती गावातल्या लोकांनी घेतले. दुबार नावं ह्या वार्डातनं त्या वार्डात नावं लागलेत वगैरे अशा स्वरूपाच्या हरकती घेतलेल्या आहेत. त्याचा अंतिम निर्णय होऊन तीन नोव्हेंबरला जिल्हा परिषदेची आणि नगरपालिकेची अंतिम मतदार यादी जाहीर होणार आहे. या दोन्हीचे अंतिम यादी जाहीर झाल्यानंतर कोणत्याही क्षणी निवडणूक लावली जाणार आहे. आता आजचं जर Khanapur तालुक्याचं चित्र पाहिलं तर या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं निवडणूक लढवावी अशी ग्रामीण भागातल्या विटे शहरातल्या अनेक कार्यकर्त्यांची इच्छा आहे. त्या दृष्टीनं आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांची बैठक या ठिकाणी आयोजित केली आणि या बैठकीमध्ये सर्वानुमते आमचं असं ठरलेलं आहे की जिल्हा परिषदेचे चारही गट, पंचायत समितीचे आठ गण आणि नगरपालिकेच्या सर्व जागा नगराध्यक्षपदासह लढवण्याच्या दृष्टीने आपण तयारी करूया. यासाठी महाविकास आघाडीचे जे समविचारी पक्ष आहेत, काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, संभाजी ब्रिगेड, शेतकरी कामगार पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, रिपब्लिकन पक्षातले काय गट आणि मग तत्सम ज्या सरकारच्या विरोधी संघटना वगैरे ज्या आहेत या सर्वांना बरोबर घेऊन ही निवडणूक लढवण्याची आमची चर्चा झालेली आहे. आता यापूर्वी दोन हजार अठरा साली आणि दोन हजार तेवीस साली Khanapur कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व नेते एका बाजूला असताना सुद्धा आम्ही दोनदा निवडणूक लढवून Khanapur तालुक्यात आम्हाला चांगला लोकांचा प्रतिसाद मिळालेला होता. आता सध्या सरकारविषयी अत्यंत नकारात्मक भावना जनतेमध्ये आहे. अलीकडची काय प्रकरणं असतील किंवा शेतकऱ्यांची कर्जमाफी, लाडक्या बहिणीच्या तपासणी, लाडक्या बहिणीमध्ये अपात्र फॉर्म काढण्याचा जो प्रकार सुरू आहे आणि लहान लहान समाज घटकावर जे अन्याय होते अल्पसंख्याक लोकांच्यावर, आरक्षणाचा प्रश्न, आरक्षणाच्या प्रश्नामध्ये मराठा कुणबी या आरक्षणाच्या विषयावर एका बाजूला मराठा समाज आणि दुसऱ्या बाजूला अल्पसंख्याक असा जातीय संघर्ष सुरू आहे. या सगळ्याचा परिणाम हा येत्या निवडणुकीमध्ये विरोधी आघाडीला अत्यंत चांगला प्रतिसाद मिळणार आहे. त्याचबरोबरीनं देशामध्ये वोट चोरी असा जो प्रकार सुरू आहे, मतदार यादीतले घोळ आणि ते सगळे घोळ आपल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे, राज ठाकरे साहेब, जयंत पाटील साहेब, काँग्रेसचे नेते यांनी परवा पत्रकार परिषद घेऊन जनतेसमोर आणलेले आहेत. त्याचबरोबरीने एक नोव्हेंबरला एक मोठा मोर्चा आयोजित केलेला आहे. या सर्वाचा परिणाम जनमत हे विरोधी बाजूला अनुकूल आहे. फक्त निवडणूक एका विचारानं जर झाली तर चांगली लढत आपण देऊ शकू असं आज आमची चर्चा झालेली आहे. त्यानुसार ही निवडणूक जिल्हा परिषदेचे चारही गट, पंचायत समिती आणि नगरपालिका ही निवडणूक महाविकास आघाडीच्या घटक पक्षांना आणि समविचारी लोकांना बरोबर घेऊन लढवण्याचा आमचं मानस आहे.